लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एक सप्टेंबरच्या भागामध्ये आता इकडे कला सांगत असते, हे बघ चांदेकर, मला काय वाटतं माहिती आहे का, तू न तू माझ्यावरती असं कोणत्याही प्रकारचं बंधन टाकू नकोस. आपल्या जोडीदाराला स्वैर सोडावं. हा म्हणजे त्याची चुकी असेल ना तर त्याला एखाद्या वेळेला बोललं ना तर वेगळी गोष्ट आहे, पण प्रत्येक वेळेला टोकणं, प्रत्येक वेळेला रोखणं हे बरोबर नाही आहे. तुला तरी पटतंय ना? म्हणजे जोडीदार हा आता स्वच्छंदी मनाने जगला तर तो कदाचित त्याच्या आयुष्यामध्ये यशस्वीसुद्धा होऊ शकतो ना. त्यामुळे माझं म्हणणं तुला पटतंय ना? आणि यावरती आता इकडे तू इतकी माझी काळजी करू नकोस. यावरती अद्वैत म्हणतो बरोबर आहे, तुझं म्हणणं मला पटलंय. यावरती कला म्हणते पहिल्यांदा पहिल्यांदा तुला आता इतक्या लवकर माझं म्हणणं पटलं काय चांदेकर, काय झालंय तरी काय? म्हणजे आता कधीही मी काही बोलले तरी तुला ते काही पटत नसतं, पण आज आज चक्क तू मला बोलतोयस की तुला माझं म्हणणं पटलंय. नाही नाही, आज काहीतरी वेगळं घडलेलं आहे असं आता ती म्हणायला लागते. त्याच वेळेला अद्वैतसुद्धा विचार करायला लागतो, हो का, मी हिचं पटकन म्हणणं ऐकलं का? नाही नाही, हे पटकन ऐकलं हे चुकीचं आहे का? मला असं वाटतंय की काहीतरी माझ्यामध्ये बदल झालाय, मी काहीतरी चुकीचं वागतोय असा त्याला विचार येतो. आणि हा विचार येतो कारण त्याला आता माहिती असतं की आपण कलाच्या प्रेमात पडत चाललोय का, म्हणून आपण हे सगळं वागतोय का? नाही नाही, पण आपण का प्रेमात पडू? नाही नाही, आपण हे प्रेमात पडलेलं नाही आहे असं म्हणत तो स्वतःच्याच मनाला आता इकडे समजवत असतो. पण कुठेतरी मन त्याचं सांगत असतं की नाही चांदेकर, तू प्रेमात पडलायस, नक्की काय घडलंय, प्रेमात पडलोय नाही पडलोय? आणि या गोष्टीची शहानिशा करून घेण्यासाठी मग तो विचार करतो काही झालं तरीसुद्धा आता कुणाकडे या गोष्टीची मी शहानिशा करायला जाऊ? तर आता त्याला एकच नाव आठवतं, ते म्हणजे त्याचे समुपदेशक. या समुपदेशकांकडे आपण आता जाऊया आणि ह्या सगळ्या संदर्भात त्यांच्याशी एकदा बोलूया. तोपर्यंत मग आता अद्वैत आबांच्या इथे खाली येतो. खाली आल्यावरती आबा त्याला आता काहीतरी बोलत असतात, चला आपल्याला उद्याच्या पोलीस स्टेशनची, आपल्याला उद्याच्या गणेशोत्सवाची तयारी करायची आहे ना, आणि कला कुठे आहे? कलाला आता मूर्ती करायची आहे ना, तिच्या हातची सुबक मूर्ती हीच आपलं आकर्षण आहे. त्यावरती अद्वैत म्हणायला लागतो, मला कळतच नाही आहे तिला किती कामं करायची असतात, सारखी आपली मल्टीटास्किंग करायचं मल्टीटास्किंग करायचं, मला हे काही तिचं वागणं पटत नाही आहे. सारखं सारखं काम करून तिला किती त्रास होत असेल, पण नाही, जरा गप्प बसावं, पण नाही, तिला गप्प बसायचंच नाही आहे, प्रत्येक वेळेला काम काम आणि काम असं म्हटल्यावरती मग आता इकडे आबा सांगायला लागतात, कसं आहे ना अद्वैता, म्हणजे तू आता टिपिकल एका नवऱ्यासारखा बोलायला लागलेला आहेस. बायकोबद्दल ज्या वेळेला नवरा हे सगळं असं बोलतो ना त्याच वेळेला त्याच वेळेला समजून जायचं की बायकोमय नवरा झालेला आहे. यावरती आता अद्वैत विचार करतो, नाही नाही, असं कसं होऊन चालेल, मला सकाळी पण असं वाटलं की खरे म्हटले की मी वेगळं वागतोय आणि आत्ता आबा मला सांगतायत की मी वेगळं वागतोय, नाही नाही, काहीतरी गडबड आहे, काहीतरी गडबड आहे, ते मला आता समुपदेशकांकडे जाऊनच समजेल. मग तो त्या समुपदेशकांकडे येतो. ज्या वेळेला तो आता समुपदेशकांकडे येतो आणि त्याच वेळेला मग तो आपल्या मनाची सगळी अवस्था त्यांना सांगायला लागतो आणि तो सांगायला लागतो, हे बघा, म्हणजे आता माझ्या बायकोच्या बद्दल मला म्हणजे असं काळजी वाटणं साहजिकच आहे ना, ती काही काम करते, सारखं काम करते, सारखं काम करून झिजेल ना ती, पेन्सिल कसं सारखं सारखं काम करून झिजते तशी ती झिजली तर तिला त्रास होईल ना. आणि म्हणूनच म्हणूनच मला असं वाटतं की तिने आता आराम करावा, बसावं आणि आपल्या आवडीचं काय आवडेल ते करावं, पण तिचं आपलं सतत आता काम काम आणि काम, म्हणूनच मला तिची काळजी वाटते. यावरती मग आता समुपदेशक सांगत असतात, अहो यालाच तर प्रेम म्हणतात ना, हेच तर प्रेम आहे. म्हणजे काही झालं तरीसुद्धा म्हणजे आपल्या जोडीदाराच्या बद्दल आपल्याला काळजी वाटणं यासारखी दुसरं कोणतं प्रेमाची निशाणी असणार आहे. अद्वैत म्हणतो नाही नाही, प्रेम वगैरे काही नाही आहे, मला ना या सगळ्यामध्ये फक्त तिची काळजी वाटते, कारण कारण ना तिला त्रास होईल बस इतकंच, बाकी काहीही नाही आहे. असं म्हटल्यावर ती समुपदेशक म्हणतात तुम्ही मान्य करा नाही तर करू नका, पण अद्वैत चांदेकर तुम्ही आता तुमच्या बायकोच्या प्रेमात पडलात. अद्वैत म्हणतो काय बोलताय, मी फक्त आणि फक्त आता इकडे एकच काम करू शकतो आणि ते म्हणजे मी तिची काळजी घेतोय ना, तिला त्रास होऊ नये म्हणून. यावरती आता इकडे अद्वैत सांगायला लागतो वेंधळी आहे होती वेंधळी एकदम, आणि या वेंधळेपणामध्ये तिला आता काही त्रास व्हायला नको म्हणून मी प्रोटेक्टिव्ह राहतो बास, बाकी काहीच नाही आहे. समुपदेशक पुन्हा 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 तेच सांगण्याचा प्रयत्न करत असतात की काही झालं तरी हे तुमच्या तुमच्या बायकोवरती असलेलं प्रेम आहे, तुम्ही मान्य करा नाहीतर करू नका, असं आता ते सांगायला लागतात. हे सगळं चालू असताना अद्वैत मात्र त्यांना पटवून देत असतो की तुम्ही चुकीचं बोलताय, मी प्रेम वगैरे काहीच करत नाही आहे, एक व्यक्ती म्हणून तिच्याकडे पाहतोय आणि सतत ती ती कशी काम करते, मल्टीटास्कर कशी आहे, किंवा तिला आता एक काम करत असताना दुसरं काम कसं करायला लागतं, ती कशी थांबत नाही, हे ज्या वेळेला समुपदेशकांना अद्वैत सांगत असतो त्याच वेळेला तिकडे एक आता पिऊन येतो आणि पिऊन म्हणतो साहेब हे जे काही बोलताय ना हे टिपिकल नवऱ्याचंच लक्षण आहे, दुसरं काय, एकच नवरा आपल्या बायकोबद्दल हे असं बोलू शकतो, बाकी कुणीही आपल्या बायकोबद्दल असं बोलू शकत नाही आहे, हे बायकोचंच बायकोचंच लक्षण आहे. असं म्हटल्यावरती अद्वैत चिडतो, त्याच्यावरती धावून जातो, यावरती तो माणूस तिकडून निघून जातो. मग समुपदेशकांना अद्वैत आता पुन्हा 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 आपल्या गोष्टी ज्या वेळेला समजावून सांगायला लागतो त्यावेळेला ते पुन्हा पुन्हा अद्वैतला तेच सांगत असतात की तुम्ही तुम्ही या सगळ्यामध्ये आता तेच करताय जे एक टिपिकल नवरा करतो तेच. बराच वेळ हे गोल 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 घुमत बोलणं चालू असतं आणि बराच वेळ अद्वैत त्यांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असतो की मी मी या सगळ्यामध्ये आता तिच्या प्रेमात पडलेलो नाही आहे आणि आता तो आपलं म्हणणं दामटवत असतो. पण कुठेतरी एका पॉईंटला त्याला समजतं की नाही नाही, समुपदेशक जे काही बोलतायत तेच खरं आहे का, मी खरंच आता या सगळ्यामध्ये गुरफटत चाललोय का, मी खरेच्या प्रेमात पडतोय का, हे चुकीचं आहे का, त्याला काहीच कळत नसतं काय बरोबर काय चूक. आणि तो फ्लॅशबॅकमध्ये जाऊन विचार करतो की मी किती तिची काळजी करतोय, आत्तापर्यंत मी तिची काळजी याच्या आधी कधी केली नव्हती, पण आज अचानक मला तिची काळजी करावीशी वाटते, तिला या सगळ्यामध्ये सांभाळावं असं वाटतं. आणि हे सगळं आठवत आता तो पुन्हा तो तेच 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 बोलत असतो आणि आता समुपदेशकांची कॉलरच पकडतो, मी तुम्हाला म्हटलंय ना मी म्हटलंय ना की नाही माझं प्रेम, तर तुम्ही पुन्हा पुन्हा तेच सिद्ध करायला का निघालायत? माझं प्रेम नाही आहे, मी तिचा द्वेष करतो, मी तिचा राग करतो, मला तिच्यावरती खूप राग आहे, असं म्हणत बडबड बडबड करत आता अद्वैत तिकडून बाहेर पडतो आणि डोक्यात फक्त एकच विचार असतो की मी कलाचा राग करतोय, मी कलाचा राग करतोय आणि ते त्याला सिद्ध करायचं असतं. काही झालं तरीसुद्धा कलाचा राग त्याला सिद्ध केल्याशिवाय गप्प बसवत नसतो. पण समुपदेशकांना समजलेलं असतं की याचा राग नाही आहे तर याचा फक्त आणि फक्त प्रेम आहे. ओरडून ओरडून अद्वैत तिकडून निघून जातो. इकडे समुपदेशक खूप खुश होतात, चला एक केस तरी प्रेमाने आपली सॉल्व्ह झालेली आहे. मग आता इकडे आबा आणि अद्वैत यांचं बोलणं आपल्याला दाखवलं जातं. अद्वैत आबांना सांगत असतो, आबा जे आपल्याला सारडा प्रकरणामध्ये हिरे सापडले होते ना, ते हिरे काढण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. यावरती मग आता अद्वैत सांगायला लागतो की आबा ते हिरे ना आपल्या गणपतीची मूर्ती आहे ना, त्या हिऱ्यांपासून आपल्या गणपतीच्या मूर्तीला छानपैकी आता मी एक सोन्याचा म्हणजे सोन्यामध्ये हिरे गुंफून हार केला आहे, करणार आहे आणि त्यासाठी आता इकडे ते हिरे काढण्यासाठी आम्ही चाललोय. यावरती हे सगळं रोहिणी ऐकते आणि रोहिणी विचार करायला लागते, नाही नाही मला हे सगळं राहुलला कळवायलाच पाहिजे. जोपर्यंत मी हे सगळं राहुलला कळवत नाहीये आणि ते हिरे लंपास करत नाहीये तोपर्यंत माझ्या मनाला चैन पडणार नाही. यावरती मग आता अद्वैत सांगायला लागतो, मी आणि कला आम्ही दोघांनी मिळून आता हे सगळं ठरवलेलं आहे. आम्ही दोघांनी ठरवलंय की काही झालं तरीसुद्धा आपण तो हार बनवायचा. यावरती आबा म्हणतात, चांगला आहे ना, म्हणजे तुम्ही हा हार बनवून आता आपल्या घराण्याला छानपैकी शोभेल असंच गणपतीचे हे कराल याची मला खात्री आहे. इकडे लगेचच रोहिणी विचार करते, चला चला लवकरात लवकर आता राहुलपर्यंत ही बातमी पोहोचली की परस्पर त्याला आता बँकेत ठेवलेले हिरे लंपास करायला सांगते. आत्तापर्यंत सारडांच्या इथून आणलेले हिरे कुठे आहेत ही गोष्ट मला सुद्धा माहीत नव्हती, पण यांच्या मूर्खपणामुळे सारडांच्या इथे असलेले हिरे हे आता कुठे आणि कसे आहेत हे मला समजलेलं आहे. त्यामुळे राहुलपर्यंत जर का ही बातमी पोहोचली तर आता त्यासाठी फायद्याचंच आहे. इकडे आता अद्वैत सांगत असतो, हो मी निघालोय तर खरे ते हिरे आणण्यासाठी, पण बघा ना ही तुमची खरे खरे आता वरतीच राहिलेली आहे. किती वेळ झाला मी तिला बोलवतोय आणि तो आवाज देतो, खरे मी गाडीमध्ये आहे, तू लवकरात लवकर ये, असं म्हणत आता अद्वैत तिकडून निघून जातो. आबा विचार करत असतात, काय ह्या दोघांचं चालू असतं ना काही कळत नाहीये. मग आता इकडे तोपर्यंत रोहिणी राहुलला कॉल करते. राहुलला कॉल करून रोहिणी आता सांगायला लागते की हे बघ राहुल, सारडांचे जे काही हिरे आहेत ना ते हिरे बँकेत आहेत आणि ते हिरे काढण्यासाठीच अद्वैत आणि कला तिकडे चाललेत. त्याआधीच तू एक काम करायचं आहे की तू ताबडतोब ते हिरे तिकडून लंपास कर, जेणेकरून यांना ते हिरे भेटणार नाहीत. ज्या कारणासाठी तू जेलमध्ये गेलास ते कारण तरी सार्थकी लाव. लवकरात लवकर तू आता ते हिरे गायब कर, जेणेकरून अद्वैत आणि कला यांच्या हातात ते हिरे सापडणारच नाहीत याची तू काळजी घे. यावरती राहुल म्हणतो, आई बातमी कन्फर्म आहे? त्यावरती ती सांगते, शंभर टक्के कन्फर्म बातमी आहे.
जे काही तुला सांगितलं ना ते शंभर टक्के खरं आहे, पण तू नजरेमध्ये येता कामा नये. काही झालं तरीसुद्धा कुणाच्याही नजरेत न येता तू हे काम करायचं आहेस असं म्हटल्यावरती मग आता रो राहुल सांगायला लागतो, तू टेन्शन घेऊ नकोस, कुणालाही मी दिसणार नाही अशा पद्धतीनेच मी काम करेन आणि ते हिरे ते हिरे मी लंपास केल्याशिवाय राहणार नाही आहे. जे काही आता माझ्यावरती आरोप झाला आहे ना हा तो आरोप खराच करून दाखवणार आहे असं म्हणत लगेचच तो तिकडे सिक्युरिटी गार्डला भेटतो आणि सिक्युरिटी गार्डला भेटून सांगायला लागतो, म्हणजे चांदेकरांचे जे हिरे आतमध्ये आहेत ना ते हिरे मला हवेत, तुला जितके पैसे हवेत तितके पैसे मिळतील. यावरती तो माणूस सांगायला लागतो, नाही नाही सर, हे खूप रिस्की आहे, मी ही रिस्क नाही घेऊ शकत. यावरती आता इकडे राहुल सांगतो, रिस्क घेण्याचेच तुला मी हे पैसे देतोय ना, जितकी रिस्क मोठी तितके पैसे जास्त, त्यामुळे पैसे घेतल्याशिवाय कुठचंही रिस्क आपल्याला पूर्ण करता येत नाही आहे असं म्हटल्यावरती मग आता लगेचच तो माणूस म्हणतो ठीक आहे. यावरती लगेचच आता इकडे राहुल सांगायला लागतो, पण पण या सगळ्यामध्ये माझं नाव कुठेही आलं नाही पाहिजे, मी या फोकसमध्येच नाही आहे, जे काही आहे ते कसं घडले काय घडले याच्यासाठी पोलीस शोधतील, सगळे शोधतील, पण मला मला या सगळ्यामध्ये अडकवायचं नाही असं म्हणत राहुलने आपलं आता बरोबर त्या माणसाला सगळं समजून सांगितलेलं असतं. इकडे आपल्याला चांदेकरांच्या घरचा सीन दाखवला जातो. ज्या वेळेला आबा आता रूममध्ये येतात, सरोज आपल्या रूममध्ये असते, सरोज रूममध्ये असते. आबा म्हणतात सरोज येऊ का? यावरती सरोज म्हणते आबा बोला ना. यावरती आबा म्हणतात खरं तर मंगळागौरीच्या वेळेला मी तुझं आणि आता इकडे कलाचं जे बॉन्डिंग बघितलं ते बॉन्डिंग बघून मला खूप आवडलं, पण खरं सांगू का, तू तू आता इकडे या सगळ्यामध्ये कलाचा स्वीकार केलायस ना, म्हणजे खरंच मला हे भारी वाटलं. यावरती सरोज आता सांगायला लागते, आबा हे बघा, म्हणजे तिचा स्वीकार मी सून म्हणून अजूनही केलेला नाही आहे. ठीक आहे, एक व्यक्ती म्हणून ती चांगली आहे, तिच्या ठिकाणी ती चांगली असेल, पण पण अद्वैतसाठी ती योग्यच आहे असं मी आता म्हणू शकत नाही आहे. म्हणजे कसं आहे, अडीअडचणीच्या काळामध्ये ज्या वेळेला आता अद्वैतला म्हणजे गरज असेल एखाद्या बायकोची किंवा पार्टनरची, त्यावेळेला ती कशी रिॲक्ट करते हे मला माहीत नाही आहे ना. म्हणजे मी काही अद्वैतला आयुष्यभर पुरणार नाही आहे, मी अद्वैतला आयुष्यभर पुरणार नाही, पण ज्या वेळेला मी या जगात नसेन त्यावेळेला अद्वैतची जी कोणी बायको असेल ती त्याला सांभाळणारी हवे, त्याला प्रेम करणारी हवे, त्याला माया लावणारी पाहिजे. आणि अजूनही माझा विश्वास नाही आहे की कला ते सगळं करू शकेल की नाही. मला तिची परीक्षा तर घ्यायलाच पाहिजे. काही झालं तरीसुद्धा ती या सगळ्या गोष्टी पार करू शकेल का किंवा ह्या सगळ्या माझ्या कसोटीवरती खरी उतरू शकेल का, हे जाणून जोपर्यंत मी घेत नाही तोपर्यंत मी तिला माझी सून म्हणून स्वीकारणार नाही आहे. आणि ही गोष्ट जोपर्यंत पूर्ण होत नाही आहे तोपर्यंत माझ्यावरती कोणत्याही प्रकारचा दबाव टाकू नका असं म्हटल्यावरती आबा विचार करायला लागतात, सरोज तू जे काही बोलतेस ना की तू कलाला खरेला आता इकडे आपल्या घरची सून मानत नाही आहेस, पण पण तू या सगळ्यामध्ये ही गोष्ट बोलून की तू तिची किमान परीक्षा तरी घेणार आहेस, तू या नात्यामध्ये पहिलं पाऊल टाकलेलं आहेस, तुलासुद्धा नकळत तू कलाला ती एक संधी देणार आहेस आणि ही गोष्टसुद्धा माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे असं आता आबा मनातल्या मनात म्हणत असतात आणि ते सांगतात ठीक आहे, तू तिला एक संधी दे, तिची परीक्षा घे, ती अद्वैतसाठी योग्य आहे का ते बघ, अशा काही सिच्युएशन कर की त्याच्यामुळे तुला समजेल की ती या सगळ्यामध्ये योग्य आहे का. यावरती सरोज सांगते हो आबा, मी हे नक्कीच करणार आहे. आबा निघून जातात पण त्यांच्या मनामध्ये आलेलं असतं की सरोज कलाचा स्वीकार करणार. इकडे तोपर्यंत कला आणि अद्वैत दोघंजणं आलेले असतात ते हिरे घेण्यासाठी. कला खाली उतरते आणि चांदेकर ये खाली असं म्हणायला लागते. तोचपर्यंत आता इकडे राहुल बाहेर उभा असतो आणि त्या माणसाला सांगत असतो की हे बघ, लवकरात लवकर मला हिरे मिळाले पाहिजेत. त्याचं लक्ष अद्वैत आणि कलाकडे नसतं. अद्वैत कला त्याच्या मागून येऊन पुढे जातात आणि ते हिरे घेण्यासाठी आता त्या रूममध्येच शिरतात सुद्धा आणि दोघंजणं पहिले जातात आणि त्यानंतर अद्वैत या सिक्युरिटी गार्डला घेऊन आत येतो. अद्वैत आणि कला मॅनेजरकडे येतात, मॅनेजरकडून आपल्या लॉकरची चावी घेतात, सह्या करतात, बँकेची चावी घेतात आणि त्यानंतर लॉकरकडे जातात. ज्या वेळेला ते लॉकरकडे जातात त्याच वेळेला ते लॉकर रूममध्ये जाऊन ओरिजिनल हिरे काढत असतात. इकडे अद्वैत मागून येतो. अद्वैत मा गेल्यावरती राहुल मागून येतो. राहुलला सिक्युरिटी गार्ड अडवतो. सिक्युरिटी गार्डने अडवल्यावरती तो म्हणतो मला जाऊ दे, मला का थांबवलं आहे. यावरती तो सांगायला लागतो आतमध्ये काही माणसं आहेत, म्हणजे तुमचीच आहेत अद्वैत चांदेकर आणि कला चांदेकर, पण तरीसुद्धा त्यांचं आटपल्याशिवाय तुम्ही नाही येऊ शकत. आता मात्र राहुल सटपटतो, हे दोघंजणं आत असतील तर मी कसं जाणार, नाही नाही मला आत जाऊन उपयोग नाही आहे. आणि तो बाहेरच्या बाहेर परत जातो. हिरे चोरण्याचा एक प्लॅन फ्लॉप झालेला असतो. तोपर्यंत गणेशोत्सवाचा दिवस येतो, पण कलाला सरोजने पाठवलेलं असतं माहेरी. त्यावरती अद्वैत म्हणतो आई खरे कुठे आहे? त्यावरती सरोज सांगते ती या गणेशोत्सवात भाग नाही घेणार, तिला मी माहेरी पाठवले. आता अद्वैतला खूप वाईट वाटतं की असं का आईने केलेलं आहे. आणि मग तो गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना करतो. गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना करताना तो सांगतो गेल्या वर्षी खरे इथे पूजेला होते, पण तेव्हा मला तिचं काही वाटलं नव्हतं, पण यावर्षी पूजेला नाही आहे त्या गोष्टीचं मला खूप वाईट वाटते. असं म्हणत खरंच आपण खरेच्या प्रेमात पडलोय हे गणपती बाप्पाच्या साक्षीने अद्वैतने मान्य केलेलं आहे. आता हे कलासमोर कसं मान्य तो करणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.